संपूर्ण श्री शिवमहापुराण त्यातील आपण पाहत आहोत पार्वती खंड, अध्याय बारावा. पार्वती सेवेसाठी का नको? ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हिमालय सुगंधी फुले आणि मधुर फळे घेऊन शिवजींच्याकडे गेले. त्यांनी आपल्या कन्येलाही बरोबर घेतले. त्यांनी महादेवांना वंदन केले, फुले फळे अर्पण केली आणि सांगितले की माझी कन्या पार्वती आपल्या दोन सखींसह तुमची सेवा करण्यासाठी येथे राहू इच्छितात. हिमालयाचे बोलणे ऐकून शिवजीने आपले डोळे उघडले. त्यावेळी त्यांना लावण्यवती पार्वती समोर दिसली. तिची अंगकांती निळ्या कमळासारखी होती. मुख हे चंद्रसमान होते. नेत्र विशाळ भावपूर्ण होते. कानातील आभूषणे शोभून दिसत होती. अशा पार्वतीला पाहून शंकरांनी डोळे मिटले आणि ते पुन्हा ध्यानमग्न झाले. हिमालयाच्या मनात अनेक शंका निर्माण झाल्या. ते म्हणाले, आपण माझ्यावर दया करा. या दासाकडे पहा. तुमची परवानगी असेल तर मी आणि पार्वती रोज तुमच्या दर्शनासाठी येऊ. शिवजींनी डोळे उघडले आणि म्हणाले, हिमालया, तू रोज माझ्या दर्शनाला आला तरी चालेल, परंतु पार्वतीला घेऊन येऊ नकोस. तिला घरीच राहू दे. हे ऐकून हिमालय म्हणाला, पार्वतीला घरी राहू दे असे आपण का म्हणता? माझी कन्या आपली सेवा करण्यासाठी अयोग्य आहे का? कृपा करून माझ्या मनातील शंका दूर करा. तेव्हा भगवान शिवजी म्हणाले, हे हिमालया, तुझ्या मनात काही शंका ठेवू नकोस. तुझी कन्या शुभ लक्षणांनी संपन्न अशी आहे. ती सौंदर्यवान आहे. तिच्याकडे पाहिले तरी मनात विकार उत्पन्न होणार. त्यासाठी तिला माझ्यासमोर आणू नकोस एवढेच मी सांगितले. तपस्वी लोकांनी स्त्रीपासून दूर राहिले पाहिजे. स्त्रीच्या सानिध्याने मनात विकार निर्माण झाला की वैराग्य, तप हे नष्ट होऊन जाते. यासाठी तुझी कन्या माझी सेवा करण्यास राहणे योग्य नाही. अध्याय तेरावा. शिव पार्वतीचा तत्वज्ञानपर संवाद. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवजींचे उद्गार ऐकून पार्वतीने शंकरांना नमस्कार केला आणि ती म्हणाली, हे विभो, तुम्ही तर तपस्वी आहात. सर्व कर्म करण्याची जी शक्ती तिलाच प्रकृती म्हणतात. या प्रकृतीमुळे उत्पत्ती, स्थिती, लय निर्माण होतात. तुम्ही स्वतः कोण आहात? प्रकृती नसेल तर शरीर कसे प्राप्त होईल? लोक तुमचे स्मरण करतात, वंदन करतात, याला प्रकृतीच कारणीभूत आहे. शिवजी म्हणाले, कठोर तपश्चर्या करून प्रकृतीचा नाश केला पाहिजे. सत्पुरुषांनी प्रकृतीचा संग्रह करू नये. त्यांनी निर्विकार अवस्थेत राहिले पाहिजे.
पार्वती म्हणाली, हे प्रभू, आपल्या मुखातून आता शब्द प्रकट होतात, ती प्रकृतीच नाही का? तर मग तुम्ही प्रकृतीपासून निराळे कसे आहात? संपूर्ण जगत सदैव प्रकृतीने बद्ध आहे. आपली आणि सृष्टीतील सर्व कार्य हे प्रकृतीमुळेच होतात. हे महादेवा, तुम्ही प्रकृतीपासून वेगळे आहात का? मग तपश्चर्या कशाला करता? तुम्ही प्रकृतीपासून वेगळे आहात, मग स्वतःला जाणत नाही का? जोपर्यंत इंद्रियांनी सर्व गोष्टींचे आकलन होत नाही तोपर्यंत ज्ञानी लोकांनी हे सर्व बुद्धीचे कार्य आहे हे जाणावे. तुम्ही पुरुष आहात आणि मी प्रकृती आहे हे जाणावे. शिवजी म्हणाले, तुला माझी सेवा करायची असेल तर मी तुला अडवत नाही. तू नित्यनेमाने इथे येत जा. पार्वती कधी आपल्या पित्याबरोबर तर कधी आपल्या सखींबरोबर शंकरांची सेवा करण्यासाठी नित्याने येऊ लागली. ती शिवजींची षोडोपचारे पूजा करत असे, अत्यंत आदराने त्यांना वंदन करत असे. ती आवडीने आश्रम स्वच्छ करत असे. सुगंधी फुले, मधुर फळे, कुश, समिधा आणण्याचे काम करत असे. आश्रमातील अन्य कामे करत असे. कधी कधी तिच्या हृदयातील प्रेम गायनाच्या रूपाने प्रकट होत असे. पार्वतीने बराच काळ शिवजींची सेवा केली. कामदेवाने शिवजींच्या मनात विकार निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मग त्यांचे मन जरासुद्धा क्षुब्ध झाले नाही. अध्याय चौदावा. वज्रांगाचा जन्म, कर्म आणि साधना. नारद ब्रह्मदेवांना म्हणाले, हे भगवान, ज्यांनी देवतांना अतिशय त्रास द्यायला सुरुवात केली, स्वर्गावर अधिकार गाजवला, तो तारकासूर कोण होता? कृपया सविस्तर सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, देवर्षी, मरीची नावाच्या माझ्या पुत्राला कश्यप नावाचा पुत्र त्याच्या दक्षाच्या कन्येशी लग्न केले. तिला दोन पुत्र झाले, मोठा हिरण्यकशिपू आणि लहान हिरण्याक्ष. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी विष्णूंनी एकाला नरसिंह रूपाने आणि दुसऱ्याला वराह रूपाने ठार केले. हे पाहून दितीला फार दुःख झाले. ती कश्यपांना शरण गेली. तिने कठोर साधना केली. तिला एक पुत्र झाला. त्याचे नाव वज्रांग. त्याचे शरीर वज्रासारखे होते. तो अतिशय बलवान होता. त्याने स्वर्गावर स्वारी केली आणि देवांना जिंकले. काही काळ निघून गेला. कश्यप वज्रांगाला भेटले आणि म्हणाले, तू महापराक्रमी आहेस, तरी तू आता इंद्रासहित सर्व देवांना मुक्त कर. त्यावेळी वज्रांग म्हणाला, मी आपली आज्ञा मानतो, देवांना मुक्त करतो. आता तुम्ही मला तत्त्वज्ञान सांगा, त्याचे चिंतन करून मी सदैव आनंदात राहील.
मी वज्रांगाला तत्त्वज्ञान समजावून सांगितले. त्याला समाधान वाटले. तत्त्वज्ञान ऐकून तो फारच आनंदी झाला. वरांगी नावाच्या सुंदर स्त्रीशी त्याचा विवाह झाला. आता वज्रांगाने आसुरी भाव सोडलेला होता. आता त्याचे कोणाशी वैर राहिले नव्हते. तो सात्विक वृत्तीने राहू लागला. त्याची पत्नी मनोभावे सेवा करणारी होती. एके दिवशी वज्रांगाने तिला विचारले, तुला कोणता वर हवा आहे? त्यावेळी वरांगी म्हणाली, मला महाबलवान, शक्तिशाली, पराक्रमी पुत्र द्यावा. पत्नीचे बोलणे ऐकून वज्रांगाला धक्का बसला. त्याने विचार केला, माझ्या पत्नीची देवाबरोबर वैर करण्याची इच्छा आहे, पण आता माझ्या मनात तसे काही करण्याची इच्छा नाही. मी पत्नीचे बोलणे ऐकले तर देवांना आणि ऋषींना फार कष्ट होतील आणि पत्नीची इच्छा पूर्ण केली नाही तर नरकात जावे लागेल. काय करावे असा त्याला प्रश्न पडला. पत्नीची इच्छा पूर्ण करण्याचा निर्णय त्याने घेतला. वज्रांग वनात आला. त्याने कठोर साधना केली आणि मला प्रसन्न करून घेतले. त्यामुळे मी वर मागण्यास सांगितला. वज्रांग म्हणाला, मला महाबलवान, सामर्थ्यवान आणि महातपस्वी एक पुत्र होईल असा वर द्या. मी तथास्तु म्हटले. अध्याय पंधरावा. तारकासुराची कठोर तपश्चर्या आणि वरप्राप्ती. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, माझ्याकडून वर प्राप्त झाल्यानंतर वज्रांग स्वगृही गेला. काही दिवसांनी वरांगीपासून पुत्रप्राप्ती झाली. त्याचे शरीर शक्तिशाली होते. तो जन्मताच सर्वत्र उपद्रव होऊ लागला. विजांचा कडकडाट होऊ लागला. उल्कापात होऊ लागले. प्रजापती कश्यपाने त्या बालकाचे नाव तारक असे ठेवले. तारकाचे वाढ भराभर होऊ लागली. त्याने शरीर धिप्पाड होऊ लागले. तो मोठा झाला. आईची आज्ञा घेऊन तो वनात तपश्चर्येसाठी गेला. मधुवनात तो तप करू लागला. प्रारंभी एका पायावर उभा राहून तो तप करू लागला. त्यानंतर दोन्ही हात वर करून त्याने कठोर तप केले. त्यानंतर पायाच्या एका अंगठ्यावर उभा राहून त्याने तप केले. तो फक्त मधुबनात जल पिऊन राहत असे. खाली डोके वर पाय करून तप केले. तसेच अग्निहोत्राचा पवित्र धूर ग्रहण करत तप केले. तपाच्या सामर्थ्याने त्याच्या शरीरातून महातेज प्रकट होऊ लागले. देवांना आणि ऋषीमुनींना त्याची भीती वाटू लागली. दैत्य हा आपले पद घेणार म्हणून इंद्र देखील भयभीत झाले. सर्व देव आणि ऋषीमुनी माझ्याकडे आले आणि सर्व वृत्तांत सांगितला. त्यानंतर मी तारकासुराजवळ गेलो आणि म्हणालो, वत्सा, तुझी तपश्चर्या पाहून मी संतुष्ट झालो आहे, तरी तुला हवा तो वर माग.
त्यावेळी तारकासुराने मला नमस्कार केला. तुम्ही मला दोन वर द्या. पहिला वर म्हणजे संपूर्ण जगात मला बलवान करा, तसेच शिवापासून निर्माण झालेल्या पुत्राकडून माझा वध होऊ शकेल हा दुसरा वर. एवढे दोनच वर तुम्ही मला द्या. तपश्चर्या करून वरप्राप्ती झाल्यावर तारकासूर आपल्या शोणितपूर नावाच्या गावी आला. शुक्राचार्यांनी त्रैलोक्याचा अधिपती म्हणून त्याचा अभिषेक केला. तेव्हापासून तो त्रैलोक्यात राज्य करू लागला. इंद्रादिकांची सर्व संपत्ती त्याने आपल्याकडे घेतली. देवादिकांनी सर्व अमूल्य वस्तू त्याला मिळाल्या. देवदेवता देखील भयभीत झाले होते. सर्वांवर विजय मिळून तो स्वतः इंद्र झाला. देवादिकांच्या जागी असुरांना नेमले. तो उन्मत्त झाला आणि स्वैराचार करू लागला. अध्याय सोळावा. देवांकडून ब्रह्मदेवांना तारकासुराच्या दुराचाराचे कथन. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, तारकासुराकडून सर्व देवता ऋषीमुनी यांना त्रास होऊ लागला. त्यावेळी इंद्र माझ्याकडे आले आणि मला म्हणाले, पितामह तारकासुरांमुळे सर्वांनाच मोठ्या प्रमाणात त्रास होऊ लागला आहे. तुम्ही त्याला वर दिल्यामुळे तो उन्मत्त झाला आहे आणि विध्वंसक वृत्तीने वागू लागला आहे. आम्ही जेथे जातो तेथे तो येऊन आम्हाला त्रास देतो. सर्व दिशांचे अधिपती त्याला शरण गेले आहेत. साधू सज्जनांकडून तो सेवा करून घेत आहे. आता आम्ही काय करावे हे समजेना. सुदर्शन चक्राचा देखील त्याच्यावर काही प्रभाव पडत नाही. हे सर्व ऐकून मला कळले की तारकासूर अतिशय उन्मत्त झाला आहे. कोणत्याही देवाकडून त्याचा नाश होणार नाही, फक्त शिवपुत्राकडून त्याचा वध होणार आहे. मी देवांना धीर दिला आणि म्हणालो, तारकासुराचा कोणी वध करू शकणार नाही, फक्त शिवपुत्रच त्याचा नाश करू शकेल. आता शिवपुत्राची वाट पाहणे आवश्यक आहे. दक्षाची कन्या हिने देहाचा त्याग केल्यावर तिने मेनेच्या पोटी पार्वती म्हणून जन्म घेतला. शिवजी हे पार्वतीचा जरूर स्वीकार करतील. यासाठी तुम्ही सर्वांनी दोघांचा विवाह लवकर व्हावा म्हणून प्रयत्नशील व्हावे. त्यांचा पुत्र तारकासुरांचा नाश करू शकेल. देवांचा निरोप घेऊन मी स्वर्गलोकी येऊन तारकासुराची भेट घेतली आणि त्याला म्हणालो, तुझे कल्याण व्हावे म्हणून मी तुला वर दिला, परंतु त्या वराचा तू दुरुपयोग केलास. तुझ्या मर्यादा तू विसरला आहेस. तू आता देवदेवता ऋषीमुनी यांना त्रास देत आहेस. तुला वर हे चांगल्यासाठी दिले होते, परंतु तू त्याचा दुरुपयोग केलास. स्वर्गाचे राज्य कर असे तुला सांगितले होते. यासाठी स्वर्ग सोडून जा आणि पृथ्वीवर राज्य कर. माझ्या आज्ञेने तारकासूर शोणितपुरास आला आणि पृथ्वीवर राज्य करू लागला. अध्याय सतरावा. शिवजींना मोहित करण्याचे कार्य कामदेवांनी स्वीकारले.
ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, मी तारकासुराच्या वधाचा उपाय सांगितल्यावर शिव पार्वतीचा विवाह लवकर व्हावा असे इंद्राला वाटू लागले. इंद्राने कामदेवांचे स्मरण केले. तो रती आणि वसंतासह तेथे उपस्थित झाला. इंद्र म्हणाला, हे मदना, शिवजींचे चित्त विचलित करायचे आहे. तेव्हा मदन म्हणाला, हे काम मी सहज करू शकतो. शृंगार हा माझा सेनापती आहे आणि हावभाव हे माझे सैनिक आहेत. सुंदर स्त्रियांचे नेत्र कटाक्षाने अनेकांचे तप सामर्थ्य मी नष्ट करू शकतो. इंद्र म्हणाला, माझे काम तूच करू शकतोस. आता मी काय सांगतो ते ऐक. अद्भुत वरामुळे तारक नावाचा महादैत्य उन्मत्त झाला आहे. तो सर्वांना दुःख देत आहे. तो अधर्म वाढवत आहे. त्यामुळे देवऋषी फारच चिंतामग्न झाले आहे. फक्त शिवजींच्या पुत्राकडून त्याला मृत्यू येणार आहे. तर शिवजी अनुरक्त होतील असे कार्य आपण करावे. शिव आणि पार्वती या दोघांचे मिलन झाले तर तू कृतार्थ होशील. आमच्या सर्वांचे दुःख पण नाहीसे होईल. कामदेवांनी ही आज्ञा मान्य केली. अध्याय अठरावा. कामदेवाने शिवजींच्या मनातील विकार जागृत केले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, कामदेव गंगावतरण तीर्थावर शंकरजींच्या ठिकाणी आला. त्यांच्या तपामध्ये मग्न असलेले पाहून कामदेवांनी आपली माया पसरवली. वसंताचा प्रभाव सर्वत्र पसरला. वृक्षवेली प्रफुल्लित दिसू लागले. फुलांचा सुगंध चारी दिशांना पसरला. पक्षी, भ्रमर यांचे आवाज घुमू लागले. पशु पक्षी आपल्या जोडीदारांबरोबर कामक्रीडा करू लागले. कामदेव हा रतीसह शिवजींच्या समीप उभा होता. त्याचवेळी पार्वती शिवजींची पूजा करण्यासाठी सुगंधी फुले घेऊन आली. शंकरांनी क्षणभर ध्यान केले, ते बंद केले. कामदेवांनी पार्वतीबद्दल प्रेम वाटावे म्हणून पुष्पबाण सोडला. त्याच्या प्रभावाने शिवजींनी पार्वतीकडे पाहिले. तिचे सौंदर्य पाहून त्यांच्या मनात प्रेम निर्माण झाले. पुन्हा ताबडतोब शिवजी भानावर आले. ते विचार करू लागले की माझ्या मनात कोण बरे विकार निर्माण करत आहे. अध्याय एकोणीसावा. शिवजींनी कामदेवांना भस्म केले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, महादेवांच्या मनात जेव्हा विकार जागृत होऊ लागले त्यावेळी ते एकदम जागृत झाले. हे काम दुसरा तर तिसरा कोणी करत आहे हे त्यांना जाणवले. त्यांनी शोध घेतला. त्यावेळी त्यांना कळले की हाती धनुष्यबाण घेऊन कामदेव गर्वाने उभा आहे.
कामदेवाने दुसरा बाण सोडला आणि शिवजींनी तो बाण आपल्या दृष्टीने मोडून टाकला. त्यामुळे कामदेव भयभीत झाले. कामदेवाने इंद्रांचे स्मरण केले, त्यामुळे ते तिथे प्रकट झाले. आपल्या मनात कामदेवांचे विकार निर्माण केल्यामुळे शंकरजी क्रोधित झाले होते. इंद्राने त्यांना शांत होण्याची विनंती केली. कामदेवावर दया करा असे सांगितले. परंतु तोपर्यंत शंकरांनी तृतीय नेत्र थोडा उघडला होता. त्यातून अग्निज्वाळा प्रकट झाल्या आणि कामदेवास त्या ज्वालांनी भस्म केले. ते दृश्य पाहून देवांना फार दुःख झाले. पार्वती घरी निघून गेली. रती दुःखाने विलाप करू लागली. त्यावेळी देवाचे हात जोडून शिवजींना सांगितले की तारकासुरामुळे आम्ही अतिशय त्रस्त झालो आहोत, त्यामुळे हे कृत्य झाले आहे, तरी आपण क्षमा करावी. शिवजी शांत झाले. कामदेव हा शरीररहित राहील. द्वापार युगामध्ये कृष्ण पत्नी रुक्मिणीच्या पोटी प्रद्युम्न नावाने जन्म घेईल. रतीला प्रद्युम्नाची प्राप्ती होईल. तो रतीला घेऊन द्वारकेला जाईल. शिवजींचे बोलणे ऐकून देव समाधान पावले. त्यांनी नमस्कार केला आणि म्हणाले, शिवजी, आपण करुणासागर आहात. रती अतिशय विरहाने व्याकुळ झाली आहे, तरी तिच्यावर कृपा करावी. शिवजी म्हणाले, देवांनो, तुमची विनंती समजून घेतली. तुमच्या विनंतीचा मी मान ठेवला. मी कामदेवांना जिवंत करेल. तो माझा गण होऊन सर्वत्र संचार करत राहील. ही गुप्त वृत्तांत कोणाला सांगू नका. आता तुम्ही आपापल्या स्थानी जा. तुम्ही निश्चिंत राहा. मी तुमच्या सर्व दुःखांचा नाश करणार आहे. ते ऐकून देव संतोष पावले. त्यांनी शिवजींची स्तुती केली. शिवजी अंतर्धान पावले. देवांनी रतीची समजूत काढली. अध्याय एकोणीसावा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.